हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळच्या वाजल्या साडेदहा, मोटर केली चालू, खत घेतलं टाकून कांद्याला भिजतोय कांदा. हो का, आता सध्या मोटर चालू आहे. हो, सकाळ सकाळ काम करावं म्हणलं. आता काय करतो, ह्याकडेच त्याकडेलाच भिजवतोय कांदा. हो, डोकंच लावायचं नाही लय, बघात खाली करावं लागतं मित्रांनो नियोजन, असंच काहीतरी यावं भिजवावं लागते, असा विषय आहे. आणि रान ओलच आहे, पण तरी बी आता खत टाकलंय म्हणलं भिजून काढावं, दुसरं नाही काय विषय. हो, खाली जातो बघतो कुठं फुटतंय काय होतंय का, पोरं घेऊन जातो. तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. जमतंय मित्रांनो मला गाणं. भिजन मला वाटतं मित्रांनो, आता मोडलं तरी जमायचं बाई. काय करतो, दारा मोडतो आपण, लगेच भेटू ज्येष्ठ नावामध्ये लगेच नात करते काय माहिती, काय अडचण नाही, ठेवतो मी, लगेच भेटू. हाय मित्रांनो, मगाशी आपण भेटलो होतो एक दीड मिनिटासाठी. आता का एवढं झालं इकडलं, आता हे टीवर पाणी घेतलं, हो का इथं इथलं चाललंय, आता इथलं थोडंच राहिलंय, झालं मग ओके आपलं नियोजन खटाखट टाकाटक मध्ये. इथं दोन साऱ्या पाणी जाते हो का, असा विषय, बाकीचं नाही काय. आणि आबा आल्या तर ऊस पायथं वाडा ते रोपाचं सारं टाकलं तिथं त्याला, तिथं पण त्या टीवर पाणी घेतलं घ्यायचं म्हणलं की मग तिथं भिजन म्हण, मग म्हणलं आबाला म्हणलं तुम्ही गुरं द्या कोणा बस तरी या खाली. आलं तर आबा आता मस्तपैकी चाललंय काम सुपर डुपर मध्ये. आऊ कोण म्हणतंय पाणी दिल्यावर रोग पडतोय, कोण म्हणतंय काय होतंय, कोण म्हणतंय काय होतंय. आता खाया टाकलंय, पाऊस येतोय का नाही, न खाया टाकलेलं जायचं वायाला म्हणून पाणी देतोय का. आबाळ हाय, पावसाची काय गॅरंटी, आला तर आला, काय असेल ते असेल, नशिबाच्या पुढे नो चॅलेंज आहे, आता काय करता. हो खरंय का नाही? चाललंय असं मित्रांनो, काय नाही, हेच काम आहे सकाळ धरणं, खाया टाकायचं, भिजवायचं, तो का भिजवायचं चाललंय. चारला जाती लाईट परत. हो म्हणलं थोडं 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 घ्यावं. काय करता नाव काही तर बघा पानगावातच कसं हिरवा गार पटा झालाय. निवळ तसलं ती साळी भात भाताच साळी असतात का त्यासारखं झालंय हिरवा गार मध्येच. आणि ते फवारा मग फवारायचे बरं का, एक दोन दिवसात फवारूनच काढतो. काळं भंगार करतो, राऊंड आपच मारतो त्याच्यावर. हळूहळू हळू करून टाकतो त्याचं नियोजन. काय टाइम बसेल तसं टाइम भेटेल तसं करावं लागतं मित्रांनो. काय करता, एवढं झालं की बंद करायचं. बाया यायच्यात बाराला म्हणत होता, मग काय करतात काय माहित. थोडं राहिले आपलं खुरपान थोड्यात गुतलं या. येतो म्हणलाय, मग काय होतंय काय सांगता येत नाही, काय बिघडू शकतं. हो बघ काय होतंय काय नाही. अशा प्रकारे एक सारा गेलाय खाली निमेचा, तर मला वाटतंय ती मोडावं लागेल आणि एक थोडा टेकलाय. बघ आता काय होतंय. मोडतो मित्रांनो, मैत्रिणींनो. आणि अनबाऊन चकबा कोळप ते जवारी तिकडं पलीकडवर चालल्या सगळ्यांचीच काम हळूहळू हळूहळू. आव चला लगेच मोडतो, भेटतो लय होते परत पाणी खाली. चला मित्रांनो, आता आलंय मोटर बंद करा. अलीकडलं भरणं झालंय, पलीकडे खुरपा याच्यात बाया. तुम्हाला मगाशी म्हणलं तर येते ना दहा पंधरा मिनिटात. म्हणलं मोटर बंद करावं. ओलं झाल्या परत भिजवा यायचं नाही, ती भिजवायची यायचं नाही म्हणतोय, चुकलं सॉरी. खुरपा यायचं नाही म्हणलं, दंडवाला झाल्या वरचा आडवाटण ती राहिली, कणीभर बंदच करा. काय म्हणता, असा विषय आहे. चलत चलत चालायचं, बघत बघत बघायचं, चलत चलत बघायचं, बघत बघत बघायचं नाही, असं आहे काहीतरी विषय. हो टपमध्ये टप कोणी करतो बंद, टप कोणी. मित्रांनो जोंधळा खुरपायचा आहे बरं का, कोळपायचा आहे बरं का, पण माणसंच पेट नाही. सकाळ धरणं दोघाला फोन केला पण काय नाहीच म्हणतात, नाहीच जमायचंच नाही म्हणतात. म्हणतात काम आहे. आता काम आहे म्हणले आपण काय बोलू शकत नाही. हो काम आहे म्हणल्यावर काय बोलता, त्यांच्या घरचं काम असल्या आपण कसं म्हणायचे. या दोघं जण असल्या उरकन खाली जवारी पटापटा होईन, एकट्याला नाही उरकायची, परत दुसरी काम आहेत माग. हाव कांद्याला फवारणी घ्यायची, तुरीला फवारणी घ्यायची, सगळंच काम आहेत माग. अशा प्रकारे मोटर केली बंद, मी बटन टाकलं. आणि हाय असं मित्रांनो आज दिवसभराचं काम सगळं धावपळत चालली. सकाळी येणार नव्हत्या पण अचानक ठरलं येतो म्हणला, म्हणलं ओकेच, काहीच अडचण नाही.
आणि आपल्या तुरीला भरपूर भर लागलाय हो का. कसं काय पिवळं जरतच झालाय नुसतं. माल जर बघायचा असला तर जवळ न बघायचं हो का. सगळी फांद्या फांद्या गच भरल्या हो, गच्च भरलंय नुसतं शेंड्याला हो का. नात करते काय खताचा, खताशिवाय नाही हो, खत टाकल्याशिवाय काय नाही, सोपं नव, खताशिवाय रिझल्ट बी नाही हो. असं आहे रानातलं कामकाज आज हो. मस्तपैकी म्हणलं व्हिडिओ बनवा म्हणजे टाकून द्यायला होईल मस्तपैकी. बाकीचं नाही काय. मला वाटतं करमाळाचा कारखाना चालू झालाय काय ना, आवाज येतोय, चालू केले आवाज येतो त्याचा, तो काय येतोय फर. आमच्या दोन दोन कारखाना जवळ आहेत, इकडे करमाळ्याचा आणि इकडे वेहाचा, दोन कारखाना आहेत. तिकडला सावंताचा आणि तिकडला शिंदे, दोन आहेत. शिंदेने इकलाय वाटतं कोणाला तरी, त्याचं नाव नाही माहिती, कोणाला तरी इकलाय पण. हो का जोंधळा असं झालाय बघा, दिसतंय का तुम्हाला? पिवळं पडलंय, कोळपायचंय बरं का. आता झाकळून आलंय सगळं रान, काय अडचण नाही. हो कसं झालंय बघा. बघ आता कसं घडतंय कसं नाही. आकाश भाऊ गेलेत खाली ट्रॅक्टर घेऊन, कुठे गेला काय माहिती आता. पाहत होता डांगचिंग डांगचिंग गाणं. मी आता एक वर यायच्या टायमाला व्हिडिओ चालू करायच्या आधी कुठे गेलाय काय माहिती. ईशाल तर कुठे गेला, ईशाल त्याचा ईशाल त्याचा आत्या पात्याच नाही. तुषा तर काय फोनच उचली नाही. तुषा तुषाचं एरीचं काम चालू आहे, त्यामुळं तुषा काय फोन उचली नाही. सगळी आपापल्या कामात व्यस्त झालेले आहेत, काय करू शकत नाही ह्याला. हो मस्तपैकी झालंय मित्रांनो असं. आणि बघू आता बाया खुरपून गेल्या तिकडलं भिजू, नाही तर उद्या भिजू. बघ कसं घडन तसं भिजू, अडचण नाही. हो इथं तर शेंगा लागून वाकून गेले, बघायचं का तुम्हाला? हो हो का इथं जमिनीला टेकले हो खाली, हो दिसलं हो काही दिसलं हो का शेंगा? कसे शेंगा मस्त आहेत का नाही? हो फोटो वाकायला लागले हो खाली, दिसलं हो काय बाय झाडाला अजून फुलं कळ्याचं इथं असं आहे थोडं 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 सगळीकडं. माल लय लागलाय, मालाचा नाद नाही हो का, विषय टॉपचा नाद करते का.
तमन्ना जगा के तूने मुझे जीना सिखा. गवत बी झालंय मित्रांनो, हो का? कोळपायचंय बरं का, काय लय डोकंच माझं आवड झालंय. एवढं मोठं बघा बरं, हो किती रट्यापट आहे. हो का इथं. मग एकट्याला नाही ना होणार, त्यामुळे मग राडा होतोय मित्रांनो. मग एकट्याने होणार होत असतं मग केलं असतं, पण एकट्याला नाही उरकायचं गं. त्यामुळे तर सगळे गोड पेंड खाते. तमन्ना जगा के. कोण नाही, सगळं गेले. आबा गेलं वाटतं, आबा बी गायब झाला, आबा गेलं ओढून महागाने. आता कोण नाही. चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी करतो हिडे येत आणि आपण भेटू सायंकाळच्या बघा. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.